नमस्कार, आपणा सर्वांचे स्वागत आहे. क्रिस्टलची सिरीज पाहतोय, ब्रेसलेट्स पाहतोय, त्याच्यामध्ये आज आपण पाहणार आहोत टायगर I. तर टायगर I फेसबुकवर हल्ली खूप साऱ्या जाहिराती येतात, पण फेसबुकवरनं जर खरेदी करणार असाल किंवा ऑनलाईन तर त्याची सर्टिफिकेट्स मागून घ्या, कारण त्याचे ऑथेंटिकेशन किती आहेत ते माहिती नाही आहे. कारण एक जणांनी फेसबुकवरनं ऑर्डर केला, घेतला आणि ते मणी तुटले, तर ते प्लास्टिकचे मणी आहेत. तर म्हणून मी सगळ्यांना सांगते, तुम्ही माझ्याकडनं जर काही घेतलं तर त्याचे मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकेल, पण तुम्ही बाहेरनं कोणाकडनं घ्याल तर त्याचे मी गॅरंटी तुम्हाला नाही देऊ शकेल की ते खरंचच प्युअर असेल किंवा नाही हे मला माहिती नाही. तर टायगर I काय काम करतो, तुमच्या मनातली भीती घालवणे. त्यानंतर तुमचा जर जन्मतारीख सात असेल, सोळा असेल किंवा पंचवीस असेल तर तरी देखील तुम्ही वापरू शकता की तुम्हाला जे आवश्यक असणारी हा सात नंबर केतूचा आहे. टायगर I हा क्रिस्टल केतूला रिप्रेझेंट करतो. त्याचबरोबर हा नकारात्मक ऊर्जा आपल्या आजूबाजूला असतात त्या काढून टाकतो, कॉन्फिडन्स तुमचा बिल्ड करतो. त्याच्यानंतर एक आपल्याला अनाहूत भीती असते मनामध्ये की मी हे केलेलं तर बरोबर असेल का चुकेल, तर तसं काही नाही आहे. याच्यामुळे तुम्ही योग्य तो निर्णयसुद्धा घेऊ शकता आणि तुमचा जो कॉन्फिडन्स आहे तो वाढतो नकारात्मकता निघून गेल्यामुळे, आणि योग्य ते निर्णय तुम्ही घेऊन आयुष्यामध्ये प्रगती करू शकता. तर असा हा टायगरचा टायगर आयचा ब्रेसलेट्स माझ्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आपल्याला हवी असतील तर आपण मला संपर्क करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे. धन्यवाद.